कशा सगळे मजेत ना? तर सर्वप्रथम सर्वांना पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या घरी ही पिठोरी असणार आहे आणि पिठोरीची सजावट कशी केली जाते ते तुम्हाला सगळं दाखवणार आहेत. आणि चला आपण पहिला खाली जाऊया आणि बघूया आज काय काय तयारी केलेली आहे ते. पहिला तर आम्ही दुपारी खूप कामं केलेली आहेत जी आम्ही ब्लॉगमध्ये घेतली नाही, पण आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय केलं होतं दुपारी ते. तर चला मग जाऊया आपण खाली.
लय सवय आहे.
काय मॅडम कसं काय मग?
ए, एवढं
हा
जावायला नाही दिला लोक तिकडं मार.
लोक लोकावी जेवायला नाही दिला, लोकावी उपासाचं दिले.
आणि
आता पिठोरी आहे सोमवार आहे म्हणून
लोक उपासाचा जेवायला दिले आणि माझी चप्पल पण तोडली आहे. लास्टच्या ब्लॉगचा अर्धा झाला तरी माझी चप्पल येते आणि चप्पल तोडली.
सहा वाजता पडेल त्या ब्लॉग मध्ये बघा चप्पल घातलेली आहे काय इंदे.
शिव शिव शिवून नाही दिली मला. बघा, याच्यावर ऑब्जेक्शन घ्या. माझी
ऑब्जेक्शन घ्या नाही दुसरी सोमवारचा बाजारात तिथून चप्पल आणून द्या आणि ताईला.
माझी माझी ओळख कर, तू सगळी केस टाक.
केस टाकतील, टाकू दे.
बेल्ट तुटले, मी चप्पल दाखवेन.
आमचे आमचे तर वकील आहेत, आम्ही आमच्या बाजून घेऊ केस.
हा बाबा, राजू पाटील दादा तुमचं करा काय.
हा मग कसं लागलं?
मस्त आहे.
मी फक्त तलाचं काम केले,
खरंच उपास झाला का खाणार मग नाहीच खाणार काय? डबा तसा ठेवतो ना ताई.
तलाचं काम मी नाही केले, फक्त तिकडे बनवले.
संध्याकाळची मामी आपली संध्याकाळची या जेवायला.
अरे ताई, हम नहीं जाएंगे भाई.
असू दे या.
पिठोरीचा दौला बोलायला येणारच ना?
हो ना, पिठोरी सांगवायला या ना आपल्याला.
बघा ब्लॉग मध्ये कबूल केले हो बोलले इथे तुम्ही.
पिठोरी सांगवायला.
संध्याकाळची ना दिसली त्या आमच्याला सगळे मेसेज करून परेशान करा कानाची म्हणून. नंतर सांगा कोणला कोणला काय काय बोलतात ते. मस्त मस्त पैकी. चला सगळं रेडी झाल्यावर बघू आपण
ती बोर.
काय चाललंय पिठोरीचं काम. आणि हिचा बघा हे मंचुरियन खायला बसले.
ही थांब, चटणी होती.
चटणी कुठे इली?
अरे पोर येतो ना म्हणून
जाऊ दे तुझ्या बाटलीला मी पण घे, पटापट खाऊन घे आणि नंतर जा बाहेर.
तर आता जस्ट मी खाली आलेली आहे. बघू शकता तिकडे पिटोरीची तयारी चालू आहे. आणि बघितलं ब्लॉगमध्ये आम्ही काहीतरी खाऊन आलो, यांना नाही दिला त्या. आणि इकडे एक वहिनी मस्तपैकी आलू वड्या चालतात तिकडं, दाखवते तुम्हाला पाठीमागे आलू वड्या. लवकर लवकर अजून आहेत ना?
हो आहेत.
आणि इकडे शिन आपल्या स्टीमरला लावला मस्तपैकी भात, राईस, इकडे पापड तळायचे आहेत. आणि आता इकडे वहिनी दाखवेल आपल्याला अजून काय काय बनवले.
इकडे चणा डाळ सोयाबीन,
वाव, गरम गरम चणा डाळ आणि सोयाबीन.
इकडे खीर आहे,
इकडे खीर, बाबा केसर जामच टाकले वाटतं, मस्त काजू बदामा भरलेला.
इकडे बिड्डा आहे,
आणि इकडे बिरडा आणि शेकटाची शिंग.
डाळ आहे,
इथे वरण बनवलाय मस्तपैकी आणि मिक्स बिडा ना.
मिक्स भाजी आहे. हम्म.
चला तर इकडं कुक विथ जयश्री पाटील. आणि वहिनी तुमचं पोरगा काय बोलून गेला माहितीये का? बरं मम्मी कुठे गेली रे? गेली बोल मम्मी ताणताण करील. आता हर्ष आता हसलं आल्या बोला तुम्ही.
सुपारी बघायला गेलो पूजेला मांडायला.
वहिनी इकडे या लवकर, काय काय बनवले सांगा.
हे चारे बोरे आहेत, ही चौघडी आहे, हे बोसक आहे, ही काय बोलतात ते त्यांची दागिन्याची पेटी,
हम्म. मला सांगा हे ताट कोणी लावले?
मतलब
उलट लावले ना या?
हा ते थंड करायला लावलेले.
आता ते सरळ करा,
हा ते नंतर तिथे गेल्यानंतर मग व्यवस्थित लावेल.
असे सरळ करायचं. हा बघा वहिनी, हा पोरगा आहे ना, हा असा बोलला तुम्हाला.
हा का?
हा त्याला नंतर बघा.
हम्म.
चला आता आपण नैवेद्याचं ताट घेऊन बाहेर जाऊया आणि बाहेर काय काय म्हटलं बघू. वहिनी आंबा, चिंच, बोसका, चारा बोऱ्या,
आंबा चिंच
चौघऱ्या.
चौगऱ्या, मेंदू आणि इकडे नैवेद्य. चला जाऊया बाहेर. पार्लरवाली दिव्यता पाटील, बघू शकता एवढा मेकअप केलेला आहे पिटोरीला. रील बनवासाठी एका रीलची एवढी मेहनत. दाखवू जरा चेहरा बघू दे ना. पार्लरवालीने पारी पार्लरवालीने कसा मेकअप केले बघा.
नको ना त्याची.
आणि तुम्हाला कॅटूचा लुक कसा वाटला ते तुम्ही सांगा. नंतर रील बनवेल ती तर टाकेल तुम्हाला, फोटो दाखवेल मी.
चांगला.
चला ही तर पिटोरी मांडणार होती ना?
नाही.
नाही म्हणली, मेकअपलाच टाइम नसेल पुरला तुला.
मग.
पकड रे. युवांश हाय. ए हाय गाईज, थांब रे, तो हाय करतो ना. भाऊ बोल बोल हाय गाईज, कसे आहात सगळे? मजेत ना? ओय तू बोलत नाही का?
बाबू कसं बोलते बाई, <laughs> कसं बोलतो बाई? येतं तुला बोलता नाही ना? नाही येत ना? बाई. तर काकूच्या हातनं दीप प्रज्वलन होत आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
लाईट गेली आहे.
आणि आमच्या नाही इथं दिसतच नाही लाईट गेले म्हणून. इकडे वहिनीचा.
त्यांच्यातून दिवा लागायचा होता का?
हो.
हॅलो. हो काय? अरे
तू गेलास नाही?
बोला आई.
थांबा वहिनी दोन मिनिटं,
पिठोरीला ना आणि रोज दिसतोय.
नाही हो, पिठोरीला पण लई
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ठेवू ना पाहुणाच त्या त्यावर भांडण करते.
तो आता चल मग बसल मांडीवर, बसा खाली बसा.
तेव्हा आधी ती आरती चुकवते ना.
अरे बारा काय
हरि ओम श्री
तुझी तुझी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची वंटी कुंकुम केशरा, हिरे जात मोकट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी. ओ वाळू पार्वती ओ वाळू, तुळजापूर गौरा, जय देव जय देव. आरती ओ वाळीता हळदी गौरीचा, जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मंगल मूर्ती.
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ.
अरे वा वा बाबू हात जोड. हा जे सगळ्यां.
हा, स्टार्टिंग नाही ना.
पुन्हा पाया पडेल.
ते ते तिकडे फिरत फिरत ते होती ना शनिवारी बघ, शनिवारी चार
आता गणपती दिला विषय.
काय जाऊ दे, ब्लॉग चालू आहे तर बोललो असतो आता.
आता आमचे हर्ष पाटील इकडे पिठोरीच्या पाया पडताना. हर्ष, किती रुपये टाकले तुम्ही? एकशे एक रुपये पास करू तू ये. Okay okay.
भाभी उधर बेटा, भाभी
लगेच निघता मी दवाखान्यात आलो.
कोण आले? हा युवांश, युवांश इकडे बघ. अय कोण आहे? माझं बाय ना, माझं बाय मा.
साखर आहे.
आणि
अंबाबाई सगळ्यांच्या आधी जेवायला बसलेली आहे.
अरे बाबा,
उपास आहे.
मग सांगा तर टेस्ट कशी आहे?
पिठोरीचा उपास आहे, सांग ना, पिठोरीचा उपास आहे मला.
हो, पिठोरीचा उपास आहे दिसला ते सगळे बघितला.
पिठोरीचा उपास बायका ठेवतात पोरांसाठी.
हा का? मग तुम्ही आज उपास केले ना
हा, असं मी का श्रावणातला केले.
श्रावणातला? मला वाटलं बरं तुम्ही पण केले का पोराबालासाठी उपास.
यो पोऱ्या आमचा झोपला बरं, लहान बाळा झोपला बरं आमचा.
माझा पोरा यायला टाइम.
नुसतं गोळे खाऊन ना.
हर्ष, हाताला काय लागले रे?
ग्लास आहे का?
हा, हाताला काय लागले?
हो, आहेत ना.
आ, तुला जागाच नाही भेटली का? किचन मध्ये झोपले तू?
म्हणून पाणी दे.
हा, आमचं कंटेन एकच कापी आहे सगळे. ए कुठे जेवला तू? बापा, असं नसणार आहे तू, असं नसणार आहे. अरे वा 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 वा.
दोन मिनिट, दोन मिनिट थांब. ए ते उचल, ते उचल, जमाकडनं खुर्ची दे.
येऊन झालं तो मॅटर.
ए ए
परी काय इकडं? परीची तब्येत बिघडली अचानक. वाटतं का बरा? नाही वाटत?
मंचुरियन पण निघलं.
मंचुरियन पण निघलं. बिचारी जाम थकले, तब्येत नाही बरी. जा आराम कर जा.
उलट येत.
उलट होत. जा आराम कर जा. बाबा हे काय आहे? इकडे बघ. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी, म्हणजे निलजे गावामध्ये पाया पडायला. तर चला आता आपण जाऊया पिठोरीच्या पाया पडायला. नमस्कार शेठ लोकांनो, कसे आहात?
नमस्कार Anuradha Patil blog star
हा जा जा, अजून मागे जा नागेश, तरी दिसशील तू.
चल ना
नाना कसे आहात? बरेच का? चल पाया पडायला आमच्या इथं.
पाया पडून आलो.
तुला जरासं तुला सांगत नाही सांगत, ये पाया पडायला. ए, प्रमोद एक मिनिट ऐक ना, ही हेअरस्टाईल कुठली केली तुम्ही ते तर सांग.
पाया पडलो ना, बोल ना. ये तात्या इंचू.
तात्या इंचू. चला
काय घेऊन जा.
अच्छा. ओ बाबू, हा बस बस बस, चला.
चला आता. पेढ खायचं का? मग तोच घेऊ दे मला. प्रसाद देईल का आपण घेतो. चला इकडे बघ, टाटा कर बाबांना, टाटा कर तिकडे बाबांना, बाबांना टाटा कर. सांग आमचं तर या बोला, या पँकेज दे, पँकेज दे त्यांना, त्यांना तर पँकेज.
जय स्वामी बाबा.
सेकंड कर, सेकंड कर. अरे वा वा.
दे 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 दे.
बाबाला हा तर ते पहिलं दिसलं ना म्हणून.
अच्छा.
कशी वाटली खीर?
मस्त.
ब्लॉग चालू आहे आमचा, काय बोला.
एकदम भारी.
एकदम भारी. अजून काय बोला?
जेवण हे अति सुंदर.
तर काही जाम नाचाची हाऊस आता दमल्यानंतर सांगताना ब्लॉग मध्ये घे बोलत अशी उठ.
जो आम्ही अकराने कंटिन्यू नाचलो ना त्यासाठी लोक आठ आठ तास मेहनत घेतात, बारा बारा तास. तो गाणी आम्ही डायरेक्ट सर सगळं पूर्ण केलेलं आहे. मग आम्ही चक्कर येईल ना. तर आता इकडे आपली पिटोरी वाजले ना बारा वाजले, तर आम्ही मस्तपैकी नाचलो गायलो आणि आणि मस्तपैकी घाम निघत तोपर्यंत आम्ही मजा केलेली आहे.
हो. फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय झालेला आहे. आई तुम्ही केला का एन्जॉय?
हा
नाचले ना तुम्ही?
हो ना.
हा, आई पण नाचली इकडे शीन नाही, इकडे परी तर नाचून नाचून डायरेक्ट उलटा करायला लागली. नाही इकडे कॅटू बाय
ए नको ना, ती ब्लॉग मध्ये विचार करते कपडे जरी किती चेंज करत.
वरचा.
तर चला आता वहिनी काय करणार आहात तुम्ही?
आता
मोठ्या वहिनीने विचारलं, आता बोलतो पिठोरीला बारा वाजले तर झोपवायचे. तर मग वहिनी काय बोलली?
काहीच बघाय काय झालं सांगा, बघायला या, खाऊ घेऊन या, चॉकलेट.
आई ते जाऊ दे सगळं. हिला का नाही की जर बघायला येणार असेल तर हिला अं, वरणाचं पाणी असतं ना, ते डाळीचं पाणी ते घेऊन या.
हा.
आणि <laughs> दुसरं दुधाची खीर आणि अजून काय
खरंच एवढं महाग वस्तू नको मला गाईस.
नाही, ती तेच खाते, त्याच्यापेक्षा जास्त दुसरं काही खात नाही ती. ते जाऊ दे, तुम्हाला स्टोरी सांगते. आता बारा वाजले तर आता पिटरीला झोपवतात. आमची वहिनी काय बोलली, काय नाही तिला डायरेक्ट लोटा.
डायरेक्टली लोटा बोलतो, डायरेक्टली लोटा, विषय संपला.
आपण झोपू ना तू का?
वहिनी नाही, वहिनीला बोलायचं वेगळं होतं, वहिनी सांगा होतं. वहिनी काय असतं ते सांगा स्टोरी.
काय ना स्टोरी एवढी काय मला पूर्णपणे माहिती नाही आहे, पण इतकं माहिती आहे की बाराच्या नंतर आपण जसं झोपतो तसं तिलाही आरामाची गरज असते, म्हणून ती पाहुणे आले तिला आराम करण्यासाठी तिला झोपवायची आहे, मग सकाळी तिला विसर्जन करायचं, एवढ्यापर्यंत मला माहिती आहे.
अच्छा ओके. आणि नारळ नाही फोडला ना आपण अजून?
नाही, आता फोडूया.
आता नारळ फोडूया.
सॉरी, आमचा जरा लेट झाला गडबडीत.
हा बघता तुम्ही किती पाहुण्यांची गडबड असते, तुम्ही बघितलं असेल आपल्या तरी ब्लॉग मध्ये कमी माणसं आहेत, भरपूर माणसं येऊन गेलेली आहेत. आमचं लक्ष पण नव्हतं तेव्हा बा, कारण आम्ही पाच जणी होतो, कोण आत कोण बाहेर सांगू नाही शकत.
पाऊलच्या बरोबर झालेला नाहीये.
तर चला आता तुम्हाला परत एकदा आपल्या पिठोरी मातेजवळ घेऊन जाते मी. तर आता आम्ही पिठोरी मातेचं दर्शन घेऊन इथेच ब्लॉगला एंड करतो. हर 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 पिठोरी माते की, पिठोरी माते की.
महादेव महादेव जय जय.